शुभ सकाळ मंडळी. तर आज आम्ही चाललोय पुण्याला. हा, उद्या पुण्याला चाललोय, आज चाललोय ठाण्याला. एक कॉर्पोरेट ग्रुप आहे चाळीस जणांचा, ते दुबईला चालले आहेत ना, त्यांची बुकिंग आहे. तर आता आम्ही चाललो ठाण्याच्या घरी. मग तिथून त्यांना जे द्यायचं आहे ते सामान सगळं घेऊन एअरपोर्टवर रात्री एक दोन वाजता आणि सकाळी सातला पुणे. दुर्गाताईंनी आमंत्रित केलंय खास, आणि काही मीटिंग्स पण आहेत, तर जे होईल ते तुम्हाला बघायला मिळेलच. आणि मी आणि प्रतीक जाणार आहे.
पण प्रतीकचं काय आटोपते का?
मुलगी असते ती कशी वेळ लावते मेकअपला वगैरे, तसा वेळ लागतो.
खरी गोष्ट आहे. रात्री चालायला जातो तरी पावडर वगैरे लावून असं त्याचं आहे.
<laughs> आणि बघा, ए सोनू, बाय बाय.
हे मी पण चालली हा बाबांबरोबर.
बघा आमचा हिरो नटलेला आहे. टोपी नाही अशा, प्रतीक ओळखायला येत नाही टोपीशिवाय.
अरे बघ ते मला ओळखची गरज आहे का?
अरे बाबा.
काय ती ओळख? चल हम्म दाखव जरा.
मेरे मेरे बाल थोडे छान आहे.
हा, शान आहे रे, खरी गोष्ट आहे. चल निघूया आता, का थांबलायस?
हा, चल चल चल.
अरे सावकाश जायचं हा रोहन एकदम.
मेकअप केला का?
हा, मेकअप झाला.
झाला ना?
परफ्यूम नाही मारला.
ना मला फक्त गॉगल मध्ये काढ म्हणून.
गॉगल
कान बंद ना.
गॉगल काढ.
असं असं.
असं. अजून काय?
आता रात्री कोण बघणार आहे?
नाही फुसफुस फुसफुस नाही मारलं.
सोनू, तू मिस करशील का ग? हा, ए कुठे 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 अगं सोनू, चल पकडा पकडी खेळूया. चल बघ ना, आमचा गेम आहे पकडा पकडी.
चल बाबा, मी पण येऊ का?
स्टार्ट. चल, आलो आलो आलो. थांब, तू कुठे पड, थांब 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 थांब. <laughs>
इकडे इकडे असं असं.
ए चल, हो चल ना.
मी येऊ ना बाबा? हा तिला घे प्रथाला घे, मला जाऊ दे.
मी सगळे चालले आता.
प्रथाला घे चल.
हे घे प्रतीक, गाडी आपले काढ बाहेर आणि निघूया.
तू चावी कुठे होणार? वरती आणून देतो.
बाय करते बाबाला पण बाय.
मी नाही चाललेली, बाबा चाललेत.
चल
जा ना, बाबांना हात पकड.
ए बाबाला बाय कर ना
जा, बाबाला बाय कर.
चल,
व्यवस्थित. हा अजून बदलून गाडी चालू.
ओके बाय. पाया पडतो तुझ्या. हा, आशीर्वाद दे. हा, सुखी सुखी तू पण
सुखी तू पड बाबांना, तू पड बाबांना. अरे देवा सुखी.
सुखी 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 सुखी, ओ सुखी सुखी राहा
बाबा झालं बाय.
ओवी क्लासला गेलाय.
आजी. चला
तू कुठे चालली?
जाते का खाली जरा? व्यवस्थित झालाय ना?
चला आई, चल येतो.
हा हा सावकाश हा एकदम
उद्या रात्री येतो आम्ही. उद्या रात्री दोन वाजले, तीन वाजले, चार वाजले तरी आम्ही पोचू.
चालेल. अदलून बदलून गाडी चालवायची म्हणजे सावकाश एकदम.
हो हो चालेल, ओके
सावकाश जा रे बाबा.
ओके.
कुठे चालली ग बाबू?
चल
चल बाय. ते बाबा चालले बघ, बाबा टाटा कर.
चला, ए चल. मैत्रिणी भेटली ना, मैत्रीण भेटली.
जा. काय बाय करते का?
चल येतो सोनू, चल ना.
जाते ना तू? जा जा ना बाबांबरोबर गाडीत बसून.
नाही, बाबांकडे पण नाही.
बाबा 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 ना.
मग कुठे जायचंय? हा, फ्रँकीज आहे, फ्रँकीज.
प्रथा प्रथा चल बाय बाय बाय.
बाय. सुखी सुखी सुखी.
ओके.
हा,
सुखी बाय.
खाऊ खाऊ आणू, खाऊ खाऊ आणू.
खाऊ त्या बाबांना खाऊ घेऊन या.
आठवण ठेव आमची. हा, आम्ही येतो उद्या.
होय होय.
हा, bye bye Sonu.
Bye bye bye.
तर म्हणजे आम्ही घरी पोचलेलो आहोत आणि आता वाजले आहेत बारा वाजलेले आहेत रात्रीचे. आणि आता आम्ही निघतोय एअरपोर्टसाठी, कारण की एक वाजता आमचा एक ग्रुप येणार आहे. तर सगळं तयार झालेलं आहे बघा, सगळ्यांना देण्यासाठी गिफ्ट्स आहेत. चाळीस जणांचा ग्रुप आहे. बॅग, लॅपटॉप सगळं जोडीलाच घेऊन आलोय. आणि तुम्ही म्हणाल की आता ग्रुप कुठला आहे दाखवा. आता कॉर्पोरेट ग्रुप आहे, त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही, पण एअरपोर्टवर चाललोय तर जे होईल ते तुम्हाला बघायला मिळेलच. आणि प्रतीक झाला, आटपला का प्रतीक? आम्हाला पोचायचं आहे, सगळ्यांना टाइम दिलाय एकचा. एक वाजता ग्रुप पोचणार आहे आणि एक वाजता आम्हालाही पोचायचं आहे. मजा आलाय?
या पक्की झोप, जेवलो ना, खूप झोप आहे.
झोप आलाय का? आणि जेवलो आम्ही आता मगाशी. आणि हे बघा पोट बघा, एकदम टमकन जेवलाय हा ना.
हे काय हे वरच्या वरती लागले मग जास्त, भरपूर जास्त.
आज जास्तच झालं वाटतं जेवण. तर आता मी निघतोय हे सर्व घेऊन आणि तुम्हाला दाखवतोच काय काय होतं ते. उद्या परत सकाळी फक्त दोन तास झोपून आपल्याला लगेच पुण्याला निघायचं आहे.
लगेच पुण्याला
चल, मजा आ रहा है.
अरे झोप आलाय.
बारा त्रेपन्न, बारा त्रेपन्नला पोहोचू प्रतीक.
एक वाजता पोहोचू.
चलो निघायचा.
यस यस, चलो.
चलो प्रतीक, लाईफ कशी वाटते मुंबईची?
हा अरे खूप बेकार.
<laughs> ट्रॅफिक कशी वाटते?
तेच बोलतो मी, ट्रॅफिक एवढी, काय बोलायचं गोष्ट आता.
<laughs> आम्ही कुठल्या कुठल्या कोपऱ्यातून रिक्षा गाडी काढून आलोय. आणि आम्ही बघा एअरपोर्टच्या जवळ पोहोचलोय. एक किलोमीटर बाकी आहे, फक्त एक किलोमीटर आणि आठ मिनिट दाखवते. पुढे ट्रॅफिक आहे, full traffic, full on traffic. मजा आ रहा है प्रतीक?
बहुत मजा आ रहा है, बहुत मजा आ रहा है.
बहुत मजा आ रहा है ना? और देखो आगे.
मुंबई का लाईफ.
एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत. चल
कुठे आहे का?
चल, इकडनं तो बोला रस्ता आहे ना. हे आलं डिपार्चर. चल. आणि हे आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट.
चल चलो, किती सुंदर आहे बघा. आणि नुकताच आमच्या ग्रुपचा डिपार्चर झालेला आहे. हे बघा, आत्ताच ग्रुप डिपार्चर झाला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे शो करायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. तर चाळीस पॅकेट दिलेले सगळ्यांनी दिलं प्रतीक, परफेक्ट.
हो, सगळं दिलं परफेक्ट, एक एक उरलं काय नाही.
चल निघूया आपण, सकाळी आपल्याला पण लवकर निघायचं आहे.
यस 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 झोपायचं होतं पहिला.
चल. आणि आता वेळ झाली आहे पावणे दोन वाजलेत रात्रीचे,
तीन वाजता पोचायला आपल्याला.
तीन वाजतील आणि सकाळी निघायचं आहे.
दोन दोन तास झोपायचं आहे.
चला चलो, बाय बाय एअरपोर्ट. शुभ सकाळ मंडळी, गुड मॉर्निंग प्रतीक.
Good morning.
आणि मंडळी फायनली वेळ झालेली आहे पुण्याला निघायची. सकाळ झालेली आहे. मला रात्रभर झोप नाही लागली प्रतीक.
मला पण नाही. सकाळी सहा तीन वाजता काय आलो, चार वाजता झोपलोच मी. सातला उठलो पण पण झोपलो.
आता ब- साडेआठ वाजल्यात, निघायला थोडा उशीरच झालाय आम्हाला. तर आता आम्ही निघतोय पुण्यासाठी आणि काय काय घडते आजच्या दिवसात ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर चला पुण्याला निघूया. बारा वाजून अकरा मिनिटांनी पोचू प्रतीक, म्हणजे जवळ एक वाजेल आपल्याला.
जेवायला
ट्रॅफिक असेल ना, एक वाजेल. ते दाखवतं टाइम वेगळं, आपण पोचू वेगळ्या टायमाला. मजा येईल आज. झोप नाही झाली त्याच्यामुळे जरा स्लीपी स्लीपी वाटतंय, बाकी ठीक आहे सगळं. आणि ब्रेकफास्ट पॉईंट घेतलेला आम्ही मॅकडोनाल्डमध्ये. हे बघा, आजोबा पण दिसलेले आहेत. चल चल, आपल्याला वेळ नाही मिळत, पटकन नाश्ता करून घेऊ काहीतरी आणि निघूया. नाश्त्याला बघू आता काय काय आहे. ब्रेकफास्ट झालेला आहे आमचा आणि आता मी निघालोय पुण्याला. आणि आह, भरलं पोट, फुल पॅक.
आणि फुल पॅक झालं. आता आरामात जेवायला फरक पडतो.
आता झोपणार?
तर झोपणार नाही मी, पण आरामात जेवेल.
हम्म अच्छा,
झोपणार नाही. मला पुढं अख्खं बघायचं आहे.
काय?
पुढं पुढं तिथे काय उणं काय म्हणतात ते, पुणं बघितलं.
अच्छा, अजून बघितलं नाही पुण्या पहिल्यांदा?
पुणं फर्स्ट टाइम मी
अच्छा, चालेल चालेल, चल जाऊया.
लोणावळा गेला, पुणा फर्स्ट टाइम.
हा, आता आम्ही थांबलोय कारण गाडीची पीयूसी एक्सपायर झाली आहे. पीयूसी करायची, काय करता, पीयूसी रिन्यू करायची आहे पीयूसी.
रिनू
आणि हे आम्ही याच्यावर आहेत आता. एक साल हो गया. ओके, कितना हुआ?
One fifty.
आता कुठे?
आता पुढचा युरिया भरू, डी एफ, आणि मग पुन्हा डायरेक्ट पुन्हा
डी एफ भरायचं आहे गाडीमध्ये, मग पुण्याला जायचं आहे. हम्म आणि गाडीमध्ये एक खास गोष्ट आहे, ती बघा. उघड. एक खास गोष्ट आहे ती तुम्हाला कळेल पुढे गेल्यावर काय आहे. चाहिए प्रतीकचा मित्र चाहिए क्या गिफ्ट? गिफ्ट चाहिए क्या? गिफ्ट नाही. <laughs> प्रतीकचा मित्र आहे तो. चल, गाडी घेणं सोपं असते पण खर्च खूप महाग. आता काय
डी एफ युरिया हां जाईन का?
युरिया टाकायचा आहे.
पोहोचेल ना? पोहोचेल.
हा का टाकतात रे प्रतीक?
ते दोन्ही मिक्स होते ना मित्रा?
ह्याच्याने काय होते?
पोल्युशन पोल्युशन झाले डिझेल आणि ते डीएफ मिक्स होऊन गाडी चालते ना गाडी, असं म्हणतात ना गाडी.
पोल्युशन साठी. अच्छा अच्छा, त्याचा वेगळा पंप आहे, त्याचा वेगळा पंप आहे डीएफचा.
ते बरं उलट.
टाकायला लावलाय. Good good. आणि ड्रायव्हर चेंज झालेला आहे, आता आहे प्रतीक ड्रायव्हर.
येस.
फक्त व्हिडिओ काढून घेतला माझ्याकडून स्टेटस लावायला. आता मला सांगतो तू गाडी चालव. एक दोन मिनिटं झाली फक्त गाडी घेऊन, स्वतःच्या फोन मध्ये काढून घेतला. आता बोलतो तू चालव गाडी. झालं, मन भरलं त्याचं. अरे आणि आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचतोय वाकडच्या जवळ. आणि हे स्टेडियम, इथे आम्ही मॅच बघितली होती प्रतीक.
हो का?
हे बघ गहुंजे स्टेडियम, गहुंजे पुण्याचं स्टेडियम, क्रिकेट स्टेडियम.
कुठला? हा हा
त्या I P एलची मॅच बघितली होती दोन वर्षापूर्वी. आणि आम्ही वाकडला पोहोचलेलो आहे डीजे भाऊंकडे. आणि हे डीजे भाऊंचं हॉटेल हे बघा. नेहमी आम्ही बिर्याणी खायला यायचो वाकडचा डीजेज नॉनव्हेज. आणि बघा सध्या हालत काय, पूर्ण तुटलेलं आहे. इथे रोड मोठा होतोय बहुतेक, सगळीकडे तोडफोड चालू आहे. ते पुढे पण बघायला नाही बघा, इथे पण तोडफोड चालू आहे. आणि ह्यांचं तर पूर्ण हॉटेलच तोडलंय. आत्ता नवीन केलं होतं, आता बघा एवढंच राहिलं फक्त. आणि वहिनी आली आहेत. वहिनी काय हे?
ते अतिक्रमण अं, झालंय ना, त्यामुळं आपल्याला पाठीमागे सरकवायला सांगितलं आणि त्यामुळं आता आपलं शिफ्टिंग चालू आहे सध्या. दोन आठवडे झाले आपलं हॉटेल बंद आहे.
नाही पण आता कोणी आपले ग्राहक येत असतील त्यांना काय वाटत असेल बघून?
असतात ना, हे थांबतात ना, ते येतात आणि सांगतात की थोडंसं सगळ्यांना फार वाईट वाटलं त्यामुळे.
हा,
आणि आता अजून दहा बारा दिवस लागतील अं, हे सगळं परत नव्याने सगळं हे करायचं मग.
दहा बारा दिवसात सगळं चालू होईल, तर काळजी करू नका. डीजे नॉनव्हेजची बिर्याणी आणि मटन तुम्हाला हा आहे.
आणि आहे तिथेच राहणार आहे. लोकांना सगळ्यांना तो वाटतंय की काही शिफ्टिंग वगैरे करणार आहे की नाही, पण आपण आहे तिथेच आहोत आता सध्या तरी.
चला, होईल ते चांगलंच होईल. तुम्हाला एक गिफ्ट आणलं होतं मी आणि बघतो ते हे असं दिसतंय सगळं. आणि आमचे मित्र डीजे भाऊंसाठी एक छोटीसं गिफ्ट आणलं होतं आम्ही पालघरवरून, टायगर प्रॉन्स.
टायगर असं खूप
हा हे घे पापलेट्स, हे घ्या. डीजे भाऊंसाठी नाही तर कोणासाठी?
हा, thank you very much.
<laughs>
ओमीसाठी आमच्या
हो हो, पण ते राहील का आम्हाला?
राहील ना, एसी चालू आहे ना?
हो, रात्री दोन वाजतील पोचताना.
हा, एसी चालू आहे ना, अं, त्यामुळं एसी मध्ये ठेवा, होऊन जाईल.
हा चालेल.
हं?
आता आपण चालू झालं का सगळ्यांना परत दाखवूया डीजे भाऊंचं नवीन रेस्टॉरंट त्याच जागेवर.
हा,
हम्म?
चालेल ना, या ना अवश्य.
चला,
आम्ही त्याची फार वाट बघू. हा.
चला ताई. आणि आम्ही पुण्याला पोहोचलेलो आहोत आणि सोबत आहेत दुर्गाताई आणि अमोल भाऊ, सगळ्यांचे लाडके दाजी.
दाजी दा
आणि फायनली आमची पुण्याला भेट झालेली आहे.
हाय शिवेंद्र.
आणि हॉटेल शिवेंद्र प्रतीकसाठी स्पेशल आज घेऊन आलेत अमोल भाऊ. आज खायचं तेवढं मटन खा प्रतीक.
हा, दालचा दालचा दालचा, मटन दालचा इथला फेमस आहे.
दालचा, मटन दालचा. लास्ट टाइम आपण आलो होतो ना इथे,
हा, रोहन भाऊंना आवडलेलं, रोहन भाऊंना आवडलं म्हणून आता ते ना प्रतीक भाऊंना घेऊन आले.
मला आवडलं होतं, प्रतीकला घेऊन आलो. <laughs>
हा, की चल खायला, चल खायला.
तुमची मैत्रिणीला मिस कराल, मैत्रीण.
हा हो हो मग रंजिता तुला मिस करतोय आम्ही. आम्ही दालचा खाणार आहे आज.
<laughs> सरप्राईज.
गाड्या व्यवस्थित धरा म्हणला. फर्स्ट टाकला डायरेक्ट झाडावर गाडी
आम्ही काय खायला आले?
हो, असा फिरवा, असा
सगळा सगळं
असा का?
तुमच्याकडे फिरवा ना.
बाजूलाच लोक. फॉर्च्युनर होती ना ती, हाईट जास्त होती, टाकली गाडी पुढे चौकात आलो.
<laughs>
त्या चौकात बी पाच पन्नास लोक थांबले.
फ्रंट कॅमेरा करा, फ्रंट.
मला
थांबा थांबा, मी देऊ करून.
गाडी थांबवायचं म्हणले, एक दोन उडवायचे ते उडवायचे म्हणले सगळे.
हा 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 आता बोल.
आणि हे बघा, हे मस्त आहे, चव खूप छान आहे इथे.
मला त्यांनी घेतली गाडी बाजूला झाली.
तू मला मिस करतीयस का? हा हा हो हो.
अरे नवऱ्याला मिस करतेस का?
नाही बघ काय म्हणताय बघ.
मला मिस करतेस का ग? अरे प्रतीक, पुण्याला येऊन तू भाकरी नाही खात आणि काय रोटी खातोस? तंदुरी तर आपल्या इथे. अरे खाऊन तर बघ, चुरून खा ना, मजा येईल. आम्ही दाखवतो तुला कसं चुरून खायचं. आम्ही दाखवू चुरून खायचं. हे बघ, आहा,
रंजिताची चांगली चुरून खाते मग तिचं फेवरेट आहे चुरून.
हा ना. मटन सुका, रस्सा, खिमा, अंडा, आळणी आणि भाकरी.
रस्सा, खिमा, अंडा आणि भाकरी.
वा, हे बघ, ही एवढी मोठी भाकरी.
भाकरी केवढी आहे बघा,
प्रतीक, अरे भाकरी सोबत खा.
एवढी मोठी भाकरी.
तंदुरी के सब जगह खाता है रे भाई.
अंडा भी साथ में क्या?
भाकरी काय रोहन भाऊ हे प्रदीप भाऊ भाकरी काय?
प्रतीक, अरे फोटो नाही काढला तू? फोटो काढ.
काढला झाला.
झाला झाला पण नाही. सुरुवात कशाने करायची पहिली?
रस्सा पिऊ.
रस्ता पिऊन.
रस्सा पिऊन, रस्सा पिऊन पिऊन
प्रतीक, रस्सा.
हे हे आणि हे चमचेने पी.
बघा रस्सा. हम्म.
पुण्याची पहिली थाळी कसा
हा हा हा
हा हा हा
आहे?
हे हे हे
हा आळणी आहे.
हा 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 आवाज आला.
वा,
आवडला आवडला आवडला.
आवडला आवडला.
आवडलं. वा, आता
बस
डायरेक्ट वाटी लावून.
बस आता प्रदीप भाऊंना आवडला ना.
बस.
किमा वो किमा
मस्त.
खिमा, मटन मटन बघ, टेस्ट करून बघ.
मस्त आहे.
मस्त आहे, मजा आया. मस्त, चलो मस्त मस्त. आपण मग खाऊया आता. आणि आता मेन डिश मटन दालचा.
आता मेन दालचा, मटन दालचा.
बस बस.
मटन दालचा ह्याच्यामध्ये हे दुधी भोपळ्याचे काप असतात.
वा, दुधी दुधी
दुधी भो- भोपळा पण टाक
मला पण पाहिजे दुधी भोपळा.
त्यांना पण. बस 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 बस.
तुम्ही घ्या ना.
नको नको, तुला नको.
पुण्याला आला ना तर मटन दालचा मिस नाही करायचा. तो घेणार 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 घेणार.
चौतर घ्या. घेतो घेतो
घेतो घेतो घेतो घेतो घेतो घेतो घेतो घेतो.
हे हे- हे- हे.
वा,
त्यांना हे द्या, भोपळा द्या.
नसेल तर राहू दे, तो मिक्स झाला त्याच्यात.
नाही असं.
हे मला हे बघा,
नाही, हे बघा दिसलाय तुम्हाला, एवढा मोठा पीस आला. त्यांना द्या.
एक थम्सअप आणा त्यांना.
वा.
थम्सअप द्या अजून त्यांना द्या.
नाही नाही, थोडा राईस घे ना प्रतीक, घे ना थोडासा.
नाही, मी घेतो मी घेतो पाच मिनिटं घेतो, पाच मिनिटं घेतो मी.
हा घे घे, चौथ घर
पाच मिनिटं.
थांबा जरा, जागा होऊ द्या.
जागा पाहिजे.
एकदम पॅक झाला काय?
पॅक पॅक.
आता टेस्ट कर मटन दालचा प्रतीक, सांग कसा झालाय. वेगळा आयटम
तो डाळीमध्ये असं वाटते मटण टाकलं असं वाटते.
कशा डाळीमध्ये ना, दाल गोष्ट म्हणा आहे ना, दाल गोष्ट तसं
हा, ते पण डाळ तडका तडका लावा.
दा हे ते ना मग दालचा नावच ते दालचा, डाळीमध्ये मग.
दालचा डाळीमध्ये मटन. पुण्याचं जेवण कसं वाटलं?
हा, मस्त आहे, मस्त आहे, खूप छान आहे.
पुण्याचं जेवण आवडला? मागे नाशिकला खाल्लंस हा ना?
मी फक्त मी फक्त मटणावर जोर मारला होता.
खरोखर त्यांनी मटणावरच जोर मारला.
हो मग आवडलं आवडलं, हे चेहऱ्यावर दिसतंय त्यांच्या, खूप आवडलं त्यांना.
<laughs> बाकी काय? हा दे.
दोघा भावा भावांना शिवेंद्राचं जेवण खूप आवडलं.
हा, पुण्यामध्ये सगळ्यात जास्त आवडलं. गोष्ट आणलं तुमच्यासाठी, गिफ्ट गिफ्ट
हो
अरे
या,
जागा वाटलं.
हे गिफ्ट आहे, गिफ्ट.
काय फिश?
काय माहीत काय आहे, तुम्हीच खोला खोला, ओपन करू.
इकडेच असतील.
टायगर
अरे बापरे, टायगर प्रॉन्स
हो,
आणि
पापलेट.
मला सकाळीच आठवण झालेली पापलेटची. अरे वा, thank you thank you.
अजून आहे, अजून आहे, अजून आहे तुमच्यासाठी खास.
पालघरच्या पालघरच्या पापलेट, thank you thank you Ranjita.
अर्चनासाठी घेत घेणार होतो, पण ती मला काल बोलली की मी नाही आहे, मी चालली गावाला, मग अर्चनासाठी नाही आणला.
हा thank you Ranju. मेरे को क्या पता.
मस्त ते किट्टू कमी खिला, भारी भारी पापलेट रे
मला खरं सिरियसली सकाळी झाली होती आठवण आठवण पापलेट.
पापलेट.
वाव, केवढे मोठे केवढे मोठे आहेत, हा.
कोळंबी कोळंबी खातात ना तुम्ही? कोळंबी खातात ना?
हो हो, कोळंबी
मला भीती तीच आहे, तुम्ही मच्छी काय आवडते काय नाही, म्हणून ही त्याला चांगली मस्त प्रॉन्स आहे टायगरवाली.
नाही, प्रॉन्स खाते ना. Full tiger prawn.
हा, एन्जॉय करो.
Thank you thank you.
आणि आता आम्ही दुर्गाताईंच्या घरी आलेलो आहोत आणि काय आहे,
दुर्गा दाखवते.
Ovi gift.
ओवी आणि प्रथाचं बनवलंय.
Ovi आणि प्रथाचं हा हँगिंग आहे.
आणि इथं बर्थ डेट आहे.
आणि आम्ही पुण्यावर निघालेलो आहोत आणि पुन्हा एकदा पुण्याची ट्रॅफिक. प्रतीक, आवडली ट्रॅफिक पुण्याची?
भरपूर भरपूर ट्रॅफिक आहे, भरपूर ट्रॅफिक.
मस्त ना? दिवस कसा गेला आजचा?
मस्त आहे आज, कळलं पण नाही.
मस्त. ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. हे बघा, लाल मार्क आहे पूर्ण. बघूया पालघरला कधी पोहोचतोय. आमच्या मॅप प्रमाणे दाखवतोय रात्री एक वाजता पोहोचू, पण मला वाटत नाही एक वाजेल, तीन वाजतील बहुतेक, अडीच ते तीन.
आणि आम्ही पोचलेलो आहोत घरी. हातात बॅग्स आहेत भरपूर आणि टाइम झालाय दीड वाजले. प्रतीक लवकर पोचलो दीड वाजता म्हणजे. चला, कोण जागा आहे? आई जागी आहे का? मला वाटतं कल्याणी आहे.
कल्याण झोपलाय, पोरी पण झोपल्यात.
आम्रखंड पाठवलाय डीजे भाऊनी.
हो ना.
हातपाय धुवून कपडे बदललेले आहेत. प्रथा पण झोपलाय आणि ओवी बघूया, ओवी पण झोपलाय. तर आता उद्या सकाळी भेटूया. मी पण झोपतो आता. Good night. नमस्कार मंडळी. तर काल आम्ही रात्री उशिरा आलो आणि झोपलो आणि मस्त उठलो आणि आता झाली आहे रात्र.
रात्र झाले.
काय हसतेस? रात्र झाले आणि ही बघा हिचा दिवस सुरू झालाय.
फ्रेश.
आणि आमच्याकडे एक पाहुणी आले कोणतरी, दाखवतो थोड्या वेळाने. आणि काय दिलं दुर्गाताई, दाखव जरा.
दुर्गाताईंनी प्रथा आणि ओवीसाठी गिफ्ट दिलं होतं, त्यात पण थोडीशी मिस्टेक झाले, सांगतो ते पण.
हा हम्म वाव,
हे ते हे झालं.
हे आहे ओवी प्रथा. ओवीची त्यांनी बर्थडे चुकीची फक्त केलंय. ओवी आहे पंधरा आठ दोन हजार सोळा, त्याने चुकून सतरा केलंय.
पंधरा का पंचवीस आहे, पंचवीस.
असं पंचवीस आठ. आणि यांची प्रथाची बरोबर बारा सहा तेवीस, फक्त ओवीचे सतराचे सोळा सतरा झालं बस ह्याच्यामध्ये.
हा, कोई बात नाही.
हा हा आहे बघ, हा ओवीचा आवडता युनिकॉर्न पण आहे ह्याच्यामध्ये.
अरे ही बघा कोण आलेला आहे, प्रथाची मामी आलेली आहे.
आता तू खाणार? कोण आलाय बाबा? हे कोण आहे?
कोण आहे?
मी
मी.
मिमी.
ठीक आहे.
मामीचं काम होतं पालघरला म्हणून मामी आली आज खास आमच्याकडे पाहुणी.
पाहुणी.
मामा नाही आला, मामीच आली एकटी.
हो.
तुझ्याकडे आले ते खाते.
प्रतीक क्या बात.
मला वाटतं याचं ओपनिंग आज काय ग्लासच्या
हो का?
नाही, एकदा
नाही केलं आधी पण भरपूर वेळा केलंय.
हं?
प्रथमेश परब आलेला ना तेव्हा केलेलं.
हा हो का? दगडू
दगडू आलेला तेव्हा.
हम्म सगळं ऊ सांगते ती, सगळं ऊ.
ये लवकर, ये पटकन, पटकन ये लवकर,
थांब, आईस्क्रीम
जा मिमीकडे, जा मिमीकडे.
ये लवकर पटकन.
मिमी
बाबू उकाड ग बाय माझी, इथे उ झालाय का बघ ग बाय माझी बाय.
बापरे, उवा काढायला लागली आता.
हा. अगं बाय, अगं बाय, मारते पण बरी.
कुठे शिकले तू?
हे बा असं करायचं बघ. केशव गावची म्हैस नखे गावला आणली आणि तिकडेच मेली.
माझ्याकडे माझ्याकडे
बाबाचे काढू, बाबाचे बाबाचे ते बरं पटकन निघेल.
बाबांचे काढ, बाबांचे, बाबांचे,
जा बाबाच्या लोकांचे काढू. ही बघ.
म्हणजे बाबांचे. हा हा का लवकर पटकन पटकन
बापरे किती उवा आहेत बाबाच्या डोक्यात.
लवकर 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 लास्ट.
काढ काढ काढ,
काढ काढ काढ.
बचा.
बचाव.
बचाव.